नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन असे मंत्र किंवा आपण ओव्या म्हणूया जाणून घेणार आहोत, जे आपण कुठे लांबचा प्रवासाला जर निघालो असो तर ह्या ओव्यांच्या पठणाने आपलं प्रवास हा सुखकर होऊन आपलं कार्य साध्य होतं. आपण ज्या कामासाठी तो जो प्रवास करणार आहोत त्या प्रवासात आपल्याला यश मिळतं. तर ह्या ओव्या कुठल्या आहेत? <clears throat> एक ही पहिली आहे, रामलखन कौशिक सहित सुमिरहु करहु पयान, लच्छी लाभलई जगत यश मंगल सगुण प्रमाण. ही पहिली ओवी आहे. आणि दुसरी ओवी आहे, गच्छ गौतम शीघ्रत्वं ग्रामेषु नगरेषु च असनम वसनम चैव तांबूलम तत्र कल्पया. तर माऊली हो, या दोन्ही ओव्या आपण कुठल्याही प्रवासाला निघण्यापूर्वी जर हिचं पठण कराल किंवा सतत जप कराल तर निश्चितच तुमचा प्रवास ज्या कार्यासाठी घडणार आहे तो पूर्ण होईल. नमो आदेश, जय श्रीराम.